नमो बुद्धाय, जय भीम. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया जीवनसाथी कसा असावा. बुद्धांच्या मते जीवनसाथी कसा असावा हे आपण पाहूया. जगात नाते अनेक असतात, पण गृहस्थासाठी जीवनसाथीच नातं हे सर्वात जास्त जवळचं व नाजूक आणि महत्त्वाचं असतं. बुद्धांनी संन्यास घेतल्यावर ते गृहस्थ जीवन सोडून गेले म्हणून त्यांना संसार नाही आवडत असं नाही. उलट त्यांनी संसारात कसं योग्य जगायचं हे सर्वात नीट सांगितलं. बुद्ध सांगतात, गृहस्थ हाच समाजाचा पाया आहे. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत असते. विवाह म्हणजे काय? बुद्धांच्या दृष्टीने विवाह म्हणजे काय? तर बुद्धांनी विवाहाला भावनिक करार, नैतिक करार आणि जबाबदारी असं मानलं. त्यांच्यासाठी विवाह म्हणजे प्रेम, मैत्री, समानता, आदर, सत्य आणि कर्तव्य. यात मालकी हक्क किंवा वर्चस्व नव्हतं. पती पत्नी दोघं समान आहेत ही शिकवण त्या काळात खूप क्रांतिकारक होती. जीवनसाथीचे गुण आपण पाहूया. जीवनसाथीमध्ये पहिला गुण असला पाहिजे तो म्हणजे मैत्री. बुद्ध सांगतात, सामान्य मैत्रीपेक्षा पती पत्नीची मैत्री हा सर्वश्रेष्ठ स्नेह आहे. कारण प्रेमाचं क्षणिक रूप होऊ शकतं, पण मैत्रीचं मूळ स्थिर असतं. मैत्री असेल तर बोलणं खुलं होतं, राग कमी होतो, मनाचा ताण कमी होतो. चांगल्या मैत्रीमध्ये अहंकार राहत नाही. जीवनसाथीमधला दुसरा गुण आपण पाहूया, त्यांच्यामध्ये समानता आणि परस्पर आदर असला पाहिजे. बुद्ध म्हणतात, जिथे आदर नाही तिथे नातं प्रेतासारखं असतं. समानता म्हणजे पुरुषाचा वर्चस्व नाही, स्त्रीची गुलामी नाही. एकमेकांचा आवाज ऐकला जातो, निर्णय दोघे एकत्र घेतात. त्यावेळी हे खूप मोठं धाडस होतं. बुद्धांनी स्त्रियांना विवाहामध्ये समान हक्क दिला. जीवनसाथीमधला तिसरा गुण सत्य आणि पारदर्शकता असली पाहिजे. बुद्धांसाठी सत्य म्हणजे खोटं बोलू नये, काही गोष्टी लपवू नये, छुपी योजना नसावी, फसवणूक नसावी. बुद्ध सांगतात, सत्य नसेल तर प्रेमाचे बीज रुजत नाही. जीवनसाथीमधला चौथा गुण कृतज्ञता व उपकार स्मरण. बुद्धांनी सांगितलं, उपकार विसरू नका. ज्या बंधाने दोन हृदय एकत्र आली त्या बंधाचा मान ठेवा. जीवनसाथी एकमेकासाठी मेहनत करतात, त्याग करतात, वेळ देतात, समजून घेतात. याची दखल घेणारा साथी हा उत्तम साथी असतो.
जीवनसाथीमधला पाचवा गुण हा समजूतदारपणा. बुद्ध म्हणतात, रागात घेतलेले निर्णय संसार उद्ध्वस्त करतात. जीवनसाथी समजूतदार म्हणजे ऐकण्याची क्षमता, वेळ योग्य ओळखणं, भावना सांभाळणं, सवयी समजून घेणं. आर्थिक जबाबदारी भिक्षू सूत्र व सिगालोवाद सूत्रात वर्णन केलेलं आहे की आर्थिक जबाबदारी काय असल्या पाहिजे हे आपण पाहूया. गृहस्थानी संपत्ती कमवावी, ती संपत्ती जपावी आणि ती संपत्ती योग्य वापरावी. बुद्ध सांगतात, पती पत्नी दोघेही आर्थिक निर्णयात सहभागी असावेत, उधळपट्टी टाळावी. दारू, जुगार, व्यसन हे संसारनाशक आहेत. पती पत्नीच्या चार जबाबदाऱ्या आहेत. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. पत्नीने पत्नीशी पतीने पत्नीशी आदर, निंदा न करणे, विश्वास ठेवणे, अधिकार देणे, संरक्षण करणे. पत्नीने पतीशी ह्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात. व्यवस्था, प्रेम व ममता, नीतिमत्ता, आर्थिक जपणूक आणि विश्वास या दोघेही कर्तव्य आहेत. एकाला दास बनवलं नाही. बुद्ध सांगतात, राग जग जाळतो, मत्सर मन जाळतो, प्रतिशोध भविष्य जाळतो. जीवनसाथीमध्ये बोलून सोडवणे, शांत राहणे, नको ते उकरून न काढणे. प्रेम म्हणजे काय बुद्धांच्या भाषेत आपण जाणून घेऊया. बुद्धांनी प्रेम म्हणजे निरपेक्ष शुभेच्छा. प्रेम म्हणजे मिळवणं नाही, प्रेम म्हणजे देणं, समजून घेणं आणि मुक्त करणं. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे नैतिकता, कर्तव्य, विवेक, संयम आणि सत्य. जीवनसाथी धर्मात जगतील तर संसार आनंदी राहील. या गृहस्थांचा उल्लेख खूप जागोजागी आहे. उदाहरणार्थ विशाखा, कोसलराज यांच्या कथा, अनाथपिंडका यांच्या कथा. बुद्धांच्या मते जीवनसाथी हा मित्र, सहकारी आणि आध्यात्मिक साथीदार असतो. तर आपण बुद्धांच्या मते जीवनसाथी कसा असावा या व्हिडिओमध्ये पाहिले. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.